नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणी तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी अमोल नागराळे यांची तर उपाध्यक्षपदी रंगराव बन्ने यांची निवड झाली. सचिवपदी राहुल पाटील यांची निवड घोषित झाली. निपाणी येथील मॉडर्न इंग्लिश मीडियम शाळेत तालुका पत्रकार संघाची कार्यकारिणी बैठक पार पडली. प्रथम कोअर कमिटीकडून नवीन वर्षात पदाधिकारी निवडीसाठी इच्छुकांची नावे मागवण्यात आली. यावेळी अमोल नागराळे, रंगराव बन्ने, राहुल पाटील यांची दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या वर्षासाठी निवड झाली असल्याचे जाहीर करण्यात आले. निवडीनंतर अमोल नागराळे, रंगराव बन्ने व राहुल पाटील यांचे संघाकडून अभिनंदन झाले. निवडीबद्दल सर्वांना धन्यवाद देऊन भविष्यात सर्वांना विश्व सर्वांनी विश्वासात काम करण्याची ग्वाही अध्यक्ष पत्रकार नागराळे यांनी दिली. उपाध्यक्ष बन्ने, सचिव पाटील यांनीही संघाचे व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. मावळते अध्यक्ष मधुकर पाटील, उपाध्यक्ष अनिल नवाळे, सचिव सोमनाथ खोत यांनी नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. या निवडीवेळी राजेश शेडगे, राजेंद्र हजारे, महेश शिंपुकडे, विठ्ठल केसरकर, लियाकत शिरकोळी, अमर गुरव, अनिल पाटील, विकास पाटील, तानाजी बिरनाळे, प्रसाद इनामदार, सुनील वारके, बंडू कुंभार, राजकुमार बन्ने, कृष्णा आर्गे, सुनील तराळ, प्रशांत कांबळे, सुयोग किल्लेदार, उत्तम माने, इनायत शिरकोळी, मोहन बन्ने, शिवाजी यडवान, योगेश माने, प्रीतम शिंत्रे, राज कोळेकर, भालचंद्र जोशी, श्रीकांत कुंभार, नंदकुमार चेंडके यांच्यासह संघाचे सदस्य उपस्थित होते. पांडुरंग मधाळे यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.